विविध पुरस्कार प्राप्त माऊली धांडे गाव जे स्मार्ट व्हिलेज म्हणून सध्या राज्यात ओळखल्या जात आहे आणि त्या गावच्या प्रथम नागरिक सरपंच माननीय गवईताई यांच्या हस्ते पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्यदिनी ध्वजारोहण करण्यात आलं. कार्यक्रम कुठलाही असो, या गावातील लोक इतके उत्साहित आहेत की प्रत्येक कार्यक्रमात ते हजेरी देतात. मग स्वतंत्र दिन हा तर भारताचं एक अविभाज्य दिन म्हणून ओळखला जातो आणि त्यामध्ये तीन शाळा, जिल्हा परिषद प्रा प्राथमिक शाळा ज्या शाळेचे मुख्याध्यापक आहेत कुऱ्हाडे सर, उर्दू शाळा आणि नारायणगुरू हायस्कूल असे तीन संस्था आणि त्यांचे विद्यार्थी जेव्हा एकोप्याने गावात प्रदक्षिणा मारतात तेव्हा औरच माहोल पाहायला भेटतो. त्यामध्ये जिल्हा परिषद इथे पहिल्यांदा एच एम कुऱ्हाडे सर यांच्या हस्ते ध्वजारोहण झालं. तिथे अंगणवाडीच्या सेविकासुद्धा हजर होत्या.
हे आपण पाहता माऊली.
इथं जिल्हा परिषद शाळा ओस पडलेल्या आहे, पण माऊली धांडे हे गाव म्हटल्यानंतर उत्कृष्ट शिक्षणाचा एक नमुना आहे. म्हणूनच आज एवढे विद्यार्थी या जिल्हा परिषद शाळेत आहेत. उत्कृष्ट शिक्षण आणि त्यामध्ये राठोडसारखा हरहुन्नरी शिक्षक, त्यामुळे औरच काही या जिल्हा परिषद शाळेला महत्त्व प्राप्त झालेलं आहे. सूत्रबद्धता त्यांच्या राष्ट्रगीतातसुद्धा आहेत. शिक्षिकासुद्धा तेवढ्याच गुणवान आहेत आणि विद्यार्थीसुद्धा हुशार. विद्यार्थ्याची एक स्ट्रेंथ म्हणून माऊली धांडे गावात इथलं ध्वजारोहण झाल्यानंतर राठोड सर जे या जिल्हा परिषद शाळेची रीड आहे, हड्डी आहे.
प्रोग्राम को आगे बढ़ाऊंगा कि शहीदों की मजारों पे लगेंगे हर बरस मेले, शहीदों की मजारों पे लगेंगे हर बरस मेले, वतन पर मिटने वालों का सदा नाम रहेगा.
त्यानंतर उर्दू शाळा इथे सुद्धा ध्वजारोहण करण्यात आलं.
और हौसले वाले काबिल दीद और भी है, हौसले वाले काबिल दीद और भी है, और अपने धरती पर भगत सिंह और अमीन आज भी है.
उर्दू शाळेमध्ये सरपंच, उपसरपंच मान्य सतीश पटेल साखरे हे सुद्धा तिथं आवर्जून हजर होते. त्यामध्ये त्या शाळेचे मुख्याध्यापक उत्कृष्ट संचालन त्यांनी केलं. तिथेही फोटोपूजन आणि ध्वजारोहण झाल्यानंतर सर्व जिल्हा परिषद आणि उर्दू शाळेचे विद्यार्थी गा तसेच इथं आवर्जून तलाठी मॅडमसुद्धा आलेल्या होत्या. हा सर्व जे त्रिमूर्ती पुतळा म्हणून सुसज्ज गावामध्ये त्रिमूर्ती पुतळा जे लंबू पुरुषाक त्याला त्या पुतळ्याचं
टाळ्या वाजायला.
टीमला मी विनंती करतो की आपण मान्यवर
हार अर्पण माऊलीच्या प्रथम नागरिक गवईताई यांनी केलं. उपसरपंच सतीश पाटील साखरे यांना ध्वजाची पूजा करून तिरंगा फडकविला. हे सर्व तिथे आल्यानंतर राष्ट्रगीत झालं. राष्ट्रगीतानंतर रस्त्याने गावातून प्रभात फेरी झाली. हे एक उत्कृष्ट कार्यक्रमाचं नियोजन तिथे राठोड शाळेच्या संचालनामधून दिसत होतं. जिल्हा परिषद शाळा, त्यानंतर उर्दू शाळा, त्रिमूर्ती पुतळ्याजवळून ही सर्व विद्यार्थी, सरपंच, उपसरपंच, सदस्य आणि सोबत काही गावातील उत्साहित मंडळी हे सर्व प्रभात फेरीसाठी विद्यार्थ्यांच्या सोबत निघाले. आज आपण पाहता जिल्हा परिषद शाळेतले पटसंख्या लोळावली, पण माऊलीतली पटसंख्या एवढी का? प्रामुख्याने याचं श्रेय जातं आहे हे समोर असलेले शिक्षक म्हणजे कुऱ्हाडे सर. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा, उर्दू शाळा, त्यानंतर माऊली धांडे इथं धर्मराज नारायण गुरु महाराज विद्यालय, त्या विद्यालयाचे एच एम आहेत केशवरावजी उत्कृष्ट एच एम आहेत ते आणि तिथले शिक्षकसुद्धा चांगल्या क्वालिटीचं शिक्षण देणार आहे, म्हणून तिथेसुद्धा विद्यार्थ्यांची स्ट्रेंथ अजूनही कायम आहे. हे सर्व तिथे ध्वजारोहण झाल्यानंतर सर्व विद्यार्थी, पालक, त्यानंतर शिक्षक हा वृंदगण जातोय ग्रामपंचायत कार्यालय माऊली येथे. तिथे माऊली धांड्याच्या प्रथम नागरिक माननीय गवईताई यांच्या हस्ते ध्वजारोहण झाल्यानंतर त्याच बाजूला एक सोसायटी आहे शहापूर नांदुरा, त्या सोसायटीचे अध्यक्ष आहेत दयारामजी धांडे. सर्व सोसायटीचे गणमान्य सदस्य यांनी फोटोपूजन आणि ध्वजारोहणासाठी तिथे उपस्थित होते. हे सर्व मॅनेजमेंट ध्वजाची ते पाहतात पूर्ण गावातलं गजानन भाऊ आगलावे. आमचे तेच आयुर्वेदिक हॉस्पिटल आहे, त्यांचेसुद्धा कर्मचारी तिथे ध्वजारोहणासाठी ग्रामपंचायत हजर होते. त्यानंतर हा शेवटला टप्पा म्हणजे गावातील जे मेन चौका ठिकाण, तिथे हसनपूर नांदुरा सोसायटी, त्या सोसायटीचे अध्यक्ष आहेत साखरे दादा. त्यांनी फोटोपूजन ध्वजारोहण केल्यानंतर जिल्हा प्र परिषद प्राथमिक शाळा माऊली धांडे तसेच उर्दू शाळा आणि हायस्कूल यांच्या सर्व विद्यार्थ्यांनी दादा भुसे जे मंत्री आहेत, शिक्षण मंत्री, त्यांनी जे यावर्षी नवीन उपक्रम चालू केला कवायती, उत्कृष्ट प्रकारच्या तिथं कवायती आणि उत्कृष्ट प्रकारचं संचालन तिथं राठोड शाळेच्या तोंडून आपल्याला ऐकायला मिळालं. तो नजारा पाहताना और काहीच तिथं मनाला समाधान वाटलं आणि सार्थक वाटलं की खरंच स्वातंत्र्य दिन माऊली धांडेमध्ये एवढ्या उत्कृष्ट प्रकारे होतो आणि मी त्या गावचा नागरिक आहे याबद्दल मला स्वतःला अभिमान वाटत होता. आणि जी गावामध्ये लोकांमध्ये उत्स्फूर्तता होती ती पाहूनसुद्धा आज देशाविषयी त्या गावात प्रेम आहे हे मनोमन त्या गोष्टीचा आनंद होत होता. स्वातंत्र्य दिन हा गणतंत्र दिन हे वेळोवेळी येत नाही. ज्या शहीदांनी हा भारत स्वतंत्र करण्याकरता जीवाचं रान केलं आहे त्या शहीदांसाठी तरी प्रत्येक गावातल्या नागरिकांनी माऊली धांडे गावाची प्रेरणा घेऊन अशा राष्ट्रीय कार्यक्रमाला सव्वीस जानेवारी पंधरा दिन या कार्यक्रमाला आवर्जून हजेरी लावून त्या शहीदांना नमन करावं हीच एक गन्ना का फन्ना यूट्यूब चॅनलतर्फे आपल्या सर्वांना विनंती करतो. आणि येणाऱ्या काळात देशासाठी आपलं तरी काहीतरी कर्तव्य आहे ही भावना ठेवून आपण आपल्या गावापासून सुरुवात करून समाजसेवेचं व्रत घ्यावं हीच एक इच्छा प्रकट करतो. आपल्याला व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, सबस्क्राईब, शेअर करण्यास विसरू नका. गन्ना का फन्ना यूट्यूब चॅनल प्रस्तुत करता गणेश साखरे, कॅमेरामन जगदीश बर्डे. देशसेवा तर इथे कुठून भरलीच, पण मैदानी खेळामध्ये सुद्धा हे गाव मागे पुढे पाहत नाही. नारायणगुरू क्रीडा मंडळातर्फे यावर्षी इथे कबड्डीच्या मॅचेस आयोजित केल्या आणि या मॅचेसचं वैशिष्ट्य म्हणजे इथे ज्या खेळाडू येणार आहेत त्या संघाला प्रवेश फी नाही आहे आणि उलट पाचशे रुपये त्या संघाला बक्षीस म्हणून प्रत्येक संघाला देण्यात येतील. त्याकरता प्रत्येकांनी त्याचा उपभोग घ्यावा ही विनंती.